Nagpur Goa शक्तिपीठ द्रुतगती मार्ग या शक्तिपीठ मार्गाला पुन्हा शक्ती, कारण शेतकऱ्यांना पाचपट मोबदला देण्याची सरकारची तयारी. राजू शेट्टींना रस्ते महामंडळाचे पत्र आलेले आहे. याचे डिटेल आपण मित्रांनो जाणून घेणारच आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, शक्तिपीठ मार्गामुळे विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण प्रदेशातील धार्मिक स्थळांची यात्रा कमीत कमी वेळेत करता येणार आहे. आणि कोल्हापूर, सांगली, नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या विरोधानंतर वादात सापडलेल्या प्रस्तावित शक्तिपीठ महामार्गासाठी भूसंपादनाची अधिसूचना रद्द करण्याचा निर्णय सरकारने घेतला होता. मात्र संबंधित शेतकऱ्यांना पाचपट मोबदला देण्याची तयारी राज्य रस्ते विकास महामंडळाने म्हणजेच MSRDCने दर्शविले आहे. माजी खासदार राजू शेट्टी यांना तसे पत्र महामंडळाने पाठवलेले आहे. मुळात नवीन भूसंपादन कायद्यानुसार नुकसान भरपाईची रक्कम ही दुपटीपेक्षा अधिक देता येत नसताना पाचपट मोबदला हा सरकारचा नवा डाव की जमिनीसाठी केलेली धुडफेक याबाबत संभ्रम निर्माण झाला आहे. प्रस्तावित शक्तिपीठ महामार्गासाठी शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात बागायती जमीन जात असल्याने पश्चिम महाराष्ट्रात मोठा याला विरोध झाला. कोणत्याही परिस्थितीत हा मार्ग नको यासाठी विभिन्न आंदोलने झाली. त्याचा दणका लोकसभा निवडणुकीत महायुती खासदारांना देखील बसल्याचे दिसून येते. त्यामुळे अनेक जिल्ह्यात विरोधक आणि सत्ताधिकाऱ्यांनीही या महामार्गाला विरोध दर्शवला होता. या पार्श्वभूमीवर शेट्टी यांनी महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाकडे या महामार्गाबाबत विचारणा केली होती. त्यावर आलेल्या पत्रात शक्तिपीठसाठी पाचपट मोबदला देण्याची तयारी दर्शविली असल्याचे आढळून आले आहे. या 802 किलोमीटर मार्गासाठी तब्बल 27,000 एकर जमिनीची आवश्यकता आहे. महाराष्ट्रातील प्रमुख शक्तिपीठे या महामार्गाद्वारे जोडली जाणार आहेत आणि या मार्गामुळे विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण प्रदेशातील धार्मिक स्थळाची यात्रा कमीत कमी वेळेत करता येणार आहे. सध्या नागपूर ते गोवा हे अंतर पार पाडण्यासाठी 18 तास लागतात. महामार्ग निर्माण झाला की हे अंतर केवळ 8 तासामध्ये आपल्याला पार करता येणार आहे. या दृष्टीने 8 तासात हे अंतर पार होणार आहे आणि भूसंपादनाचा वाद चिघळण्याची देखील शक्यता आहे. पत्रातील ठळक बाबी काय आहेत? जमीन मालकांनी स्वतःहून प्रकल्पास लागणारी जमीन दिल्यास समृद्धी महामार्गाप्रमाणेच ready reckoner दराच्या पाचपट मोबदला देण्याची तयारी राज्य रस्ते विकास महामंडळाने दर्शविली आहे. आणि ready reckoner dar मित्रांनो काय असतात ते आपल्या चॅनलवर व्हिडिओ टाकलेला आहे, तो आपण चॅनलवर जाऊन बघावा. तसेच राज्य शासनाने आणि वित्तीय संस्थाकडून कर्ज घेऊन हा महामार्ग केला जाणार आहे. या कर्जाची परतफेड ही टोल धोरण अवलंबिले जाणार. शक्तिपीठ महामार्ग 12 जिल्ह्यातील 29 तालुके आणि या तालुक्यातील 372 गावामधून जाणार आणि भूसंपादनासाठी अंदाजे 8,724.54 कोटी रुपये इतक्या रकमेची आवश्यकता असेल. आणि या दुरुस्तीमुळे रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्ग याचा दुप्पट मोबदला दिला जाणार आहे. तो समृद्धी महामार्गाच्या मोबदल्याच्या 40% आहे. त्यामुळे कोल्हापूर व नांदेड जिल्ह्यातील शक्तिपीठ महामार्ग रद्द केला तरी उर्वरित राज्यात याला विरोध होणारच आहे. सरकारने अशा पद्धतीने शेतकऱ्याची फसवणूक करू नये. राजू शेट्टी हे माजी खासदार आहेत. मित्रांनो, अशा पद्धतीनं ही होती छोटीशी अपडेट. जशी अपडेट या प्रोजेक्ट संदर्भात येईल ती आपल्याला देण्यात येईल. भेटूया अशाच नवीन माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.